ही आहे एस डब्ल्यू पंधरा सतरा व्हरायटी. ही व्हरायटी एक नंबर वन आहे. कुठलाही खर्च नाही, जास्त फुगवणीसाठी आपल्याला काहीच खर्च नाही. चांगली व्हरायटी आहे. ज्या शेतकऱ्यांची ताकद लावायची कमतरता कमी पडते त्यांनी काही हरकत नाही व्हरायटी लावायला. कलर एकसारखा येतो आहे, हे पाहून घ्या. आणि याला मार्गदर्शन सर्व आपलं आयडियल कंपनीचं आहे. आयडियल कंपनीचं मार्गदर्शन आपण हा प्लॉट कमावलेला आहे. ही व्हरायटी पहा, एकसारखा आहे, कुठल्याच काही फळाला काही प्रॉब्लेम नाही. कलरमध्ये एक नंबर वन आहे, तुम्ही पाहू शकतात. बा हा पंच पाहू शकता, एक नंबर कलर आहे, कुठलाच अडचण नाही, कुठं तिरंगा नाही, काही नाही, काही नाही. बऱ्याच शेतकऱ्यांची बोलणं राहतं का तिरंगा होतो का काय, काहीच होणार नाही बाबा. नो, बिंदास व्हरायटी लावा, चांगली व्हरायटी आहे, कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पन्न देणारी व्हरायटी आहे. कारण बऱ्याच मार्केटमध्ये व्हरायटी आल्या आहे, पण खर्च लय लागतो आहे फुगवणीसाठी, तर तिला काही फुगवावं लागत नाही, अंगचीच फुगवण जास्त आहे. ज्याला खरोखरच आपल्याला बा कॅपॅसिटी नाही खर्च करण्याची, त्यांनी ही व्हरायटी लावायला काहीच हरकत नाही. आणि तुम्ही पाहू शकतात कलर बिलर कसं काय आहे, हे पहा, एक नंबर कलर आहे. काही कोणाचं ऐकून तुम्ही व्हरायटीला बदनाम करू नका, कारण आपण काही कुठल्या कंपनी जाहिरात बिहिरात काही करत नाही, हे बी तुम्हाला सांगतो. फक्त मला बा आवरेज चांगलं मिळालं, चांगल्यापैकी हे उत्पन्न मिळालं, त्यासाठी त्या कंपनीचं आपण नाव लौकिक केलं पाहिजे. कारण बऱ्याच कंपन्या खरोखर चांगल्या असतात, पण काही शेतकऱ्यांनी रिझ आळशीपणामुळे प्लॉट होत नाही आणि ते आळशीपणा आला का प्लॉट नाही जमला का मग त्यांनी त्या कंपनी नावावर बॉम्ब बॉम्ब करतात, तिथं मग ती कंपनी ती व्हरायटी बंद करते आणि आपला लॉस होतो. तर ज्या शेतकऱ्यांना खरोखर ही व्हरायटी लावायची असेल त्यांनी लावायला काही हरकत नाही. हा प्लॉट आहे माझा आला प्लॉट आहे सुळेवाडीला, मुक्काम पोस्ट सुळेवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. कोणाला काही अडचण आली तर आपला मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौसष्ट सदोतीस सदोतीस. मार्गदर्शन शंभर टक्के मिळेल, काही अडचण नाही. शेतकऱ्या शेतकऱ्यांनी मदत केली पाहिजे आणि जास्तीत जास्त आयडियल कंपनीचे तुम्ही औषध वापरा, तुम्हाला रिझल्ट एकशे एक टक्का मिळेल. कारण आयडियल ही अशी कंपनी का खरोखर त्यांचं सर्व प्रॉडक्टचे रिझल्ट चांगल्यापैकी मिळतात. आणि मी स्वतः अख्खं आतापर्यंत वापर केला तर मला रिझल्ट मिळत गेलेला आहे. आपण त्याच कंपनीचं नाव घेत असतो, ज्याचा रिझल्ट मिळत नाही त्याचं आपण नावच घेणार नाही कधीच. हे पहा, हा प्लॉट आहे, माझ्या पार तारीख तुटलेलं आहे, असं भारी प्लॉट झालेला आहे, पण एक नंबर आहे, काही अडचण नाही, कुठे फळात काही अडचण नाही, पाहून घ्या.